पब्लिक, हा आपल्या शिर्डीचा लॉंग व्लॉग, मोठा व्लॉग आहे आपला. आज मोठा व्लॉग करून बघणार आहे आपण, कसं येतो हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. नाही का भावांनो, ड्रायव्हर काय मी नव्हतो, ड्रायव्हर आपण चेंज झालेलो होतो. मला इकडे जायच्या ऐवजी आम्ही दुसरीकडे जायला बसलो, त्याच्यामुळे ड्रायव्हर याला बसून दिलेलं होतं आपल्या मित्राला. भावांनो, शिर्डीला जाताना पण मोकळा ट्रॅफिक लागलेली होती. मला आता इकडं आमचा अर्धा एक तास निघून झालं असलं या ट्रॅफिकमध्ये. भावांनो, आमच्या नशिबात असं योगा योग आला ना, आम्ही त्या दिवशी चाललो, त्या दिवशीचा गुरुवार होता. म्हणलं आता भारी झालं, म्हणलं बाबानं बोलवलंय आम्हाला शिर्डीमध्ये, म्हणलं चला बाबा दर्शन घेऊन येऊ. ते बा शिर्डीचं नाव कसं आहे एकदम कडक मध्ये ना. आम्ही ऑलरेडी शिर्डीला येऊन पोहोचलेलो होतो, ते बघू शकता तुम्ही शिर्डीचा नजारा एकदम झकास मध्ये आहे. भावना, आम्ही तिकडून जातो आणि तिकडूनच पहिला गेट लागतो. कोणता गेट आहे काय हे दिसाना पण नेमकं कोणचा आहे काय माहित. मोकळा ट्रॅफिक होती तिथं पण, हे तुम्ही वर बघू शकताय. आणि इकडं यो बाबा ना म्हणलं चाललाय, म्हणलं मोटर घेऊन आम्हाला नाही अडकलं म्हणजे बरं होईल. त्या बाबाला आम्ही मागं टाकून मग निघलो पुढं. भावना, गाडी पार्किंग लावायला काय आम्हाला जागा पण सापडा, म्हणलं फुकट मध्ये जागा कुठं भेटेन तिकडं चाला, म्हणलं काय पैसे नाही म्हणलं आमच्या पार्किंगला गाड्या लावण्यासाठी. आणि इकडे तुम्ही बघू शकता साईबाबांची मूर्त कशी एकदम भारी मूर्त आहे, म्हणजे त्याच्यातून पाणी येत आहे, पण ते लॉजिक आम्हाला कळणार पाणी येत आहे कोण. आमचा मित्र म्हणे त्याच्यात काहीतरी टाकेल त्याच्यामुळे पाणी येत आहे. म्हणलं बरं ठीक आहे. नाही का भावांनो, इकडे ना सरपंच पण आपल्या गाडी ओढीत होता, आम्हाला ना पार्किंग लावायला जागा सापडलेली होती. याला म्हणलं कॅमेरामध्ये पाय, ह्यो काय याच्यावाले असे काही येडे चाळे सोडित नाही. हा याला काय माहित नाही, याला व्हिडिओ मध्ये गेले, आता यानं व्हिडिओ पाहिलं याला कळण काय कांड झालंय.
अमेरिका क्या कहता था, क्या हो तुम? आज हम कहते तू क्या है बे? हमें।
नाही का भावांनो, आता आपण चाललेलो आहे पुढं. इकडे काय पुढं आता आम्ही दर्शनाला जाणार, तिकडे काय मध्ये जायला कॅमेरा अलाउड नाही, त्याच्यामुळे आपला मोबाईल काय इकडे येत नसतो. आता आम्ही मोबाईलला कुठे ठेवून मस्त ते ना कॅमेरे बिमेरे अख्खं बंद बिंद करून ना वापिस येऊ, भेटू एक पुढच्या क्लिपमध्ये. नाही का भावांनो, हे पोरं पण नाशेल आजच्या ब्लॉगमध्ये आले. याला म्हणलं ये, म्हणलं ब्लॉगमध्ये तुला तर ऑलरेडी घेऊन बसलेलो आहे. तो तर म्हणे बिलकुल नाही येणार म्हणतो ब्लॉगमध्ये. म्हणलं बरं ठीक आहे, म्हणलं तू इकडंच हे पाहत बस, म्हणलं काही पाहत होता तो नट्या बिट्या सारं पाहत होता तो. तर भावांनो, या आजीच्या ठिकाणी ना माझा मित्र बसेल पाहिजे होते, त्यानंतर लोक असे लुटले असते, मोका लुटून खाले असते त्यांना लोक त्या आजीच्या ठिकाणी असते. तर भावांनो, पुढे पाहिलं आणि गोटी सोडा म्हणलं, आता कोणाची गोटी सोडी द्या काय माहिती, इकडं गोटी तर कोण हाय हाय एवढे का, पण कोण सोडायला मोकळे इकडं गोटी सोडा म्हणे. आम्ही गोटी बिटी काय सोडित नाही, तुम्ही आम्हाला सोडा पाजून आता जाऊ द्या घराच्या अंग.